मला वाटते rajshri patil भरपूर मताने विजयी होईल.
माझ्या घराजवळ रोडच नाही ना, तिथे काय केलं, इकडे रोड बनवलं, काय करू? हां, त्याच्यासुद्धा आम्ही नाराज आहोत. हे सरळ रोड नाल्या काढा ना, नाळा नाही गल्लीत एवढं हे आहे मच्छर, माझ्या घरात मच्छर येते, नाली बांधा ना.
यंदा आपला मत महाविकास आघाडीला राहणार किंवा भाजपला राहणार?
आता मोदी नका, आता नका शिवाय.
Mahavikas Aghadi आवडते किंवा Mahayuti?
आवडत मला दोन्ही पण, कारण दोन्ही काही कामाचे नाही आहे. न काम करणारे आहे सगळे, सगळे आपापले खिसे भरणारे आहे.
70 वर्ष समजा काँग्रेसने आपल्या इथं हे केलेलं आहे, तरी पण आपल्याला बीजेपी सरकारला या वर्षी तरी संधी मिळायला पाहिजे आणि येणार पण मोदी.
पोलीस भरतीसाठी जर पाहतो म्हटलं तर आता भरती निघत आहे, निघत आहे, निघत आहे म्हणून म्हणून ठीक आहे, यावर्षी आता भरती निघून राहिली. आतापर्यंत भरती कुठे गेली होती? आतापर्यंत का जागा निघाल्याच नव्हत्या का?
आपलं व्यक्तिगत मत काय?
व्यक्तिगत मत माझं असं आहे, शेतकऱ्यांच्या पिकांना भाव खूप कमी आहे सध्याच्या काळामध्ये.
त्यांचं तिकडलं काम चांगलं असल्यामुळे इकडे काम करण्याचे चान्सेस जास्त आहे.
ते हिंगोलीचे खासदार आहेत, तिकडचे काम कोणते हे तुम्हाला माहित आहे?
तिकडले काम तेवढे पाहिले.
निवडणुकीत तुम्हाला नरेंद्र मोदी हवे, त्याच्या मागे कारण काय?
मोदी हे तो सगळे.
सध्या washim yavatmal लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात रंगत आलेली आहे आणि यावेळी अनेक उमेदवार रिंगणात असले तरी प्रमुख लढत या दोन उमेदवारांमध्ये दिसत आहे आणि लोकांमध्येही दोन्ही उमेदवारांबद्दल विविध मुद्दे आहेत. त्या मुद्द्यावर आमच्यासाठी, या मुद्द्यावर बोलण्यासाठी आमच्यासाठी सामाजिक, आर्थिक, पत्रकारिता आणि राजकीय क्षेत्रातले काही लोक हजर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. yavatmal washim लोकसभा निवडणूक सुरू आहे, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. यंदा आपल्याला काय वाटते निवडणुकीबद्दल?
या निवडणुकीबद्दल मला वाटते rajshri patil हे भरपूर मताने विजयी होईल.
याच्या मागे आपलं कारण काय?
कारण का राजश्रीताईचं हे माहेर आहे, आईचं घर आहे. इथं लोक म्हणतात ते बाहेरची आहे, बाहेरची आहे, ते बाहेरची नाही आहे, ते यवतमाळचीच आहे. आणि लोकाचा जो सर्व लोकाचा हे आहे त्याच्या मागं सपोर्ट सर्वात चांगला आहे.
maharashtra त यंदा Mahavikas Aghadi का Mahayuti,
बरोबर आहे.
कोण पाहिजे आपल्याला?
आम्हाला sanjay deshmukh. हे बाई बाहेरची आम्ही ओळखत नाही, संजूबाला ओळखत नाही. मी बंजारी आहो, राठोड आहो, काही मतलब नाही. आमचं संजूभाऊ राठोड जे आहे जे त्याला आम्ही काही विषय नाही. मा घराजवळ रोडच नाही ना, तिथे काय केलं, इकडे रोड बनवलं, काय करू? हां, त्याच्यासुद्धा आम्ही नाराज आहोत. हे सरळ रोड नाल्या काढा ना, नाळा नाही गल्लीत एवढं हे आहे मच्छर, मा घराचं मच्छर येते, नाली बांधा ना, नाली बांधली ना मच्छर एक्स्ट्रा घरात.
यंदा वोट कोणाला देणार?
वोट sanjay deshmukh.
जय श्रीराम.
यवतमाळ जिल्ह्यात खासदार कसा हवा?
ऍक्टिव्ह पाहिजे, काम व्हायला पाहिजे लोकांचे.
कसा? मागील कार्यकाळात यवतमाळ जिल्ह्यात विकास झाला का असं आपल्याला वाटते का?
विकास म्हणजे तेवढं काही नाही झालं.
यंदा आपला मत महाविकास आघाडीला राहणार किंवा भाजपला राहणार?
भाजपला.
भाजपचे इथं उमेदवार नाही ते त्यांची उमेदवार rajshri patil आहेत.
बाई आहे ना, बाई आहे ना बाई,
आपली मत देताना प्राथमिकता काय असेल?
म्हणजे आपण नवीन हे बाई जे आहे काय नाव rajshri patil, त्यांना, कारण ते त्यांचा पाठिंबा आहे ना सीएम, आणि त्यांनी मोठं वोटिंग पण जास्त आहे.
rajshri patil.
विनाकारण काय ते वाया जायचं टीव्हीला बी आहे ना 5 लाखच्या वर वोटिंग आहे. sanjay rathod बी तिकडून सपोर्ट आहेच.
मराठा लॉबीचे तर वोट आहे, पण अदर कास्टचे अदर कम्युनिटीचे पण वोट आहेत, ते मिळूनही त्यांचा प्रभाव करू शकतात किंवा sanjay deshmukh यांचा विजय करू शकतात.
sanjay deshmukh काही करत नाही, स्वतःचाच काम केलं त्यांना मागे
यापूर्वी संजय देशमुखांचा कार्यकाळ आपण पाहिला आहे का?
पाहायला पाहत जिल्हा काहीच केलं नाही, त्या स्वतःचं काम करतो स्वतः. सगळं शाळा, सैनिक शाळा, हे शाळा, ते शाळा, बाकी दुसरं काही विकास नाही.
आघाडीचे नेते आवडतात भाजपचे?
आपल्या काय म्हणते त्याला, देशमुख नाही का आपले राष्ट्रवादी, आपले राष्ट्रवादी आपल्या मशाल हे नाही का मला नाही का चांगल्या तऱ्हेनं माझ्या मनालायक.
shivsena उबाठाचे नरेंद्र मोदी हवे का rahul gandhi हवे?
नाही आता मोदी नाही का आता नाही का ते शिवाय हे ते आहे बेटा, चालण्यावर नाही का पैसे लावते तो मोदी होय का कोण होय तो? हा चोर नाही पाहिजे मला, मला शाव पाहिजे, मला शाव व्यक्ती पाहिजे.
नाही पाहिजे.
आपला देशमुख साहेब आहे, मी त्यांना वोट देणार.
या काका,
यावेळेस rahul gandhi.
त्याच्या मागे आपलं एक व्यक्तिगत मत काय?
व्यक्तिगत मत माझं असं आहे, शेतकऱ्यांच्या पिकांना भाव खूप कमी आहे सध्याच्या काळामध्ये. जेव्हापासून BJP सरकार आलेली आहे ना, तेव्हापासून शेतकऱ्यांचं म्हणजे खूप नुकसान होऊ राहिलेलं आहे. त्यांना नापिकी नाही भेटत आहे, पिकांना व्यवस्थित भाव वगैरे नाही भेटत आहे. आणि हे आपलं या कारणामुळं मला नाही आवडत आहे.
yavatmal लोकसभेमध्ये यंदा rajshri patil की sanjay deshmukh?
rajshri patil.
त्याच्या मागे आपलं मत काय आहे?
मत म्हटलं तर यावेळेस त्यांनी कामं चांगले करेल, यावेळेस निवडून आले तर.
दादा, पण ते आता नवीन उमेदवार आहेत सर,
इकडले उमेदवार ते नवीन आहे, तसं पाहतो म्हटलं नवीन उमेदवार आहे, पण त्यांचं तिकडलं काम चांगलं असल्यामुळे इकडे काम करण्याचे चान्सेस जास्त आहे. इकडे
ते हिंगोलीचे खासदार आहेत, तिकडचे काम कोणते हे तुम्हाला माहित आहे?
तिकडले कामं तेवढे पाहत.
यांना निवडणुकीत कोणता पक्ष हवा आहे?
कोणता पक्ष येईल हे तर सध्या तर आपल्याला डायरेक्टली काही सांगता येत नाही. म्हणजे एका मतदानावरून हे जजही करता येत नाही. म्हणजे माझ्या मताने मी जर भाजपाला जर वोट दिलं किंवा अदर कोणत्या पक्षाला जरी वोट दिलं तर तसं ते काही सांगता येणार नाही का कोणता पक्ष निवडून येईल म्हणून. पण माझ्या मते दरवर्षी एकच पक्ष राहण्यापेक्षा पक्ष चेंज जर झाला तर भरपूर काही संधी येईल युवकांना आणखी. जसं आता पोलीस भरतीसाठी जर पाहतो म्हटलं तर आता भरती निघत आहे, निघत आहे, निघत आहे म्हणून म्हणून ठीक आहे, यावर्षी आत्ता भरती निघून राहिली. आतापर्यंत भरती कुठे गेली होती? आतापर्यंत का जागा निघाल्याच नव्हत्या का? म्हणजे प्रत्येक वेळेस कसं पक्ष जर चेंज झाला तर या पक्षाने काय केलं होतं ना ते पाहून आपल्याला त्या पक्षाला दर्शवता येईल बाबा यांनी या 5 वर्षामध्ये एवढं कार्य केलेलं आहे तर या पक्षाने काय कार्य केलं हे आपल्याला समोर दर्शवता येईल.
झाले तर आहेच आहे, पण तरी पण कसं आहे, 70 वर्ष समजा काँग्रेसने आपल्या इथं हे केलेलं आहे, तरी पण आपल्याला बीजेपी सरकारला या वर्षी तरी संधी मिळायला पाहिजे आणि येणार पण मोदी. असं आमचं मत.
काँग्रेसच्या कार्यकाळात खाजगीकरण जास्त होता का मोदी काळात खाजगीकरण?
खाजगीकरण आहे, पण कसं आहे, तेव्हा पण थोडा भेदभाव करत होते काँग्रेसवाले, पण आता खाजगीकरणचा फायदा असा आहे, त्याच्यामध्ये आरक्षण चालत नाही. ज्याच्यामध्ये समजा कार्यक्षमता आहे जॉबवर लागायची तो लागन, त्याच्यामुळं कसं खाजगीकरण हे जरुरी आहे आणि ते पण जरुरी आहे.
आता आपण आपला जॉब जे आहे खाजगी आहे किंवा गव्हर्नमेंट जॉब आहे?
हो, खाजगीच आहे, खाजगी.
आपली अपेक्षा आहे का गव्हर्नमेंट जॉब व्हायला पाहिजे
हो, आता अपेक्षा तर राहतेच, पण खाजगीमध्ये चांगलं आहे आमच्या.
बोला बोला.
तुमच्यासाठी?
एक सवाल हो.
maharashtra त यंदा महायुतीची गव्हर्नमेंट पाहिजे किंवा महाविकास आघाडीची, आणि यवतमाळ जिल्ह्यात खासदार rajshri patil व्हायला हवे की sanjay deshmukh?
नाही, sanjay deshmukhचे चान्सेस लोक म्हणतात आहे, पण आतमधनं काय चालू आहे काय नाही हे त्यांना अजून माहीत नाही आहे. ते अजूनही भ्रमात आहे की आपला विजय हा पक्का आहे. पण माझ्या ऑब्झर्वेशननुसार असं वाटत आहे मला की ते खूप मोठ्या भ्रमात आहे की आपला विजय पक्का आहे. पक्का असं वाटत नाही. आले तर हरकत नाही, चांगलं काम करायला पाहिजे त्यांनी, पण मला नाही वाटत की त्यांची चान्सेस जास्त आहे म्हणून येण्याचे.
Mahavikas Aghadi आवडते किंवा Mahayuti?
आवडत मला दोन्ही पण, कारण दोन्ही काही कामाचे नाही आहे. न काम करणारे आहे सगळे, सगळे आपापले खिसे भरणारे आहे. पण जो येईल तो त्यांनी चांगलं काम करा.